हे आपण आत्ता अलिबागपासून 12 किलोमीटरवरील किहीम गावातील या तळ्यावर आहोत. फार सुंदर दृश्य आहे. एकीकडे गुलमोहर फुललेला आहे. हा एक बगळा माशांची शिकार करण्याच्या तयारीत आहे. बघा बघा, त्याने चोचीने मासा पकडलाय बहुतेक. तर इथे बरीच कमळं फुललेली आहेत लाल रंगाची. We are at Kihim village, around 12 kilometer from Alibag. Beautiful sceneries visible here. Some lotus flowers are about to bloom, red color. लाल रंगाची कमळाची फुलं आहेत. इथे काही कमळं फुललेली आहेत. सुंदर दृश्य आहे. अलिबागपासून 12 किलोमीटरवरील किहीम गावातलं. क्षितिज रेषेवर जो डोंगर दिसतोय तो कनकेश्वरचा डोंगर आहे. तिथे 700 पायऱ्या वर चढून गेलं तर एक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं शंकराचं एक देवस्थान आहे.
तर हे असं एक किहीम गावातलं सुंदर असं तळं आणि त्यावरील दृश्य.